नाही ना, ग्रामपंचायत मी त्याला पिंपळवंडी येते. अहो ग्रामपंचायत आपल्याला ते ग्रामपंचायतचं किंवा मग
मंगेश, प्रॉब्लेम काय नेमका?
अं, साहेब काय झाले, आम्ही धनगरवाडी हद्दीत आहे.
बरोबर.
मग धनगरवाडी हद्द आमचं पोलीस स्टेशन नारायणगाव आहे,
धनगरवाडी गाव तुमचं नारायणगावला आहे.
नारायणगावमध्ये ही जमीन पण धनगरवाडी हद्दीतच आहे.
हे धनगरवाडी नाही, हे ओतूरच्या हद्दीमध्ये ना?
नाही, धनगरवाडीच्या हद्दीत.
तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे का आमचं जे काय असेल ना ते नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये हे करावं.
आता नेमकं काय घडलंय?
आता आमची कंप्लेंट इथं चोरी झाली ना, जुन्नर पोलीस स्टेशन कंप्लेंट घेत नाही, उत्तर पोलीस स्टेशन कंप्लेंट घेत नाही, नारायणगाव पोलीस स्टेशन कंप्लेंट घेत नाही.
बरं.
ते सगळे सांगतात जुन्नरला जा, कोण म्हणतं उत्तरला जा, कोण म्हणतं नारायणगाव जा, पण तिन्ही पण कंप्लेंट घेत नाही.
चोरी काय काय गेले?
हॅलो, लॅपटॉप आणि पैसे गेले.
मग डीवायसी साहेबांशी बोलले? चौधरी साहेबांशी? तर साहेब काय म्हणतात?
साहेब म्हणतात तुम्ही जुन्नरमध्ये.
आपण साहेबांशी बोलतो. हां,
माझी ना आता ही सातवी आठवी वेळेस चोरी व्हायची.
बरं.
मला एक वेळेस ओतूरला पाठवलं, पहिल्या ज्यावेळेस चोरी झाली त्यावेळेस त्यांनी मला एक तास ते बसून ठेवलं. मला म्हणले मी कंप्लेंट घेतो. नंतर मला म्हणले तुमची कंप्लेंट येणार ना जुन्नरला जायला लागेल. मी जुन्नरला गेलो, तिथे बसलो.
आता आपल्याला मार्ग काढायचा की नाही? हां, ठीक आहे ना मग.
हो, मार्ग काढायचा. मी सांगतो ना, आठ वेळा सात ते आठ वेळा चोरी झालेली. हे मला म्हणले आत्ता ओतूरच्या येऊन गेले, जुन्नरच्या येऊन गेले, यांनी पंचनामा सुद्धा नाही केला साहेब. मग मला मला काय म्हणायचं, या चार पाच रुपये जातात, मला कंप्लेंट द्यायची नाही म्हटलं मला.
असं नाही आहे बा. हां हां,
ती आले होते. मग त्यांनी विचारलं तुमची ग्रामपंचायत कुठली? म्हटलं म्हणलं धनगवाडी. हे जमीन कुठल्या हद्दीत येते? धनगवाडी. हे भाडं धनवडीत भरतो. मग ही नारायणगाव हद्दीमध्ये येते. आणि त्याच्यानंतर माझी एक इथं थोडीशी केस होती, त्या केसला मी हजर राहिलो नाही, तर मला वॉरंट ते समज नारायणगाव पोलीस स्टेशन आलं, पण तुम्ही ते केस नाही, तुम्ही ते केस तुमची एक वॉरंट कॅन्सल करणार तुम्हाला अटक करावं लागेल. मग मी ते केस म्हणतो वॉरंट कॅन्सल करून त्यांना कागदपत्र नारायणगाव पोलीस स्टेशनला दिले.
तुमची आता मागणी काय?
मागणी म्हणजे आम्ही हद्द कुठली, आमची नारायणगाव हद्दीमध्ये, कारण आम्ही धनगोडीमध्ये राहतो आणि धनगोडी प्रत्येक वेळी कुठल्या कामाला जायचं तर आम्हाला ओतूरला कसं काय जायचं?
पण तुम्ही काय सांगाल, आता तुमच्या हद्दीचा काही प्रमाणामध्ये वाद निर्माण होतोय, इथं शेलार साहेब पण आलेले आहेत, तुमची मागणी काय असेल?
नाही साहेब, ही इथं अ, अष्टविनायकाचा रस्ता आहे. मोठी बाजारपेठ या निमित्ताने या रस्त्याच्या माध्यमातून निर्माण झालेला आहे. विघ्नहर सहकारी साखर कारखाना आहे. अ, कारखान्याच्या माध्यमातून बरीचशी लोकं ये जा करत असतात किंवा आपले तोडेवाले जे लोक असतात त्यांचे रेस घरं इथं या निमित्ताने आहेत. ट्रकवाले वाहतूकदार मोठ्या प्रमाणात आहे, साखर वाहतूकदार आहेत, ऊस वाहतूकदार आहेत. आणि अष्टविनायक रस्त्यावरती तीर्थक्षेत्र रस्ता असल्यामुळं बरीचशी टुरिस्ट या निमित्ताने जात असतात. मग कोणी अ, अज्ञात व्यक्ती रेकी करून अ, ही व्यापारी दुकान असल्यामुळं इथं चोऱ्यांचं फार फार मोठ्या प्रमाणात अ, वाढ झालेली आहे. परंतु आता झाले काय का हे जे आमचा कारखाना फाटा जो आहे हा आमच्या धनगरवाडी गावामध्ये म्हणजे अ, समाविष्ट या निमित्ताने आहे. म्हणजे मी आज या ठिकाणी उभा आहे, हा वार्ड क्रमांक तीन आहे, बरोबर ना? वार्ड क्रमांक तीन हा वार्ड क्रमांक तीन आहे. त्याचं नेतृत्व स- मी ग्राम मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून इथं काम करतोय, सरपंच म्हणून मी काम करतोय ह्या वार्डामध्ये.
म्हणजे धनगरवाडी गाव पूर्ण तुमचं?
पण ह्या वार्डामध्ये असं झालंय की आता जिथं आपण उभं आहे इथून वरती अं, जुन्नरवाले म्हणतात ही आमची हद्द आहे, इकडे ह्या रस्त्याच्या खाली ओतुरले म्हणतात ही आमची हद्द आहे आणि रस्त्याच्या पलीकडं म्हणजे प पश्चिमेला ते नारायणगाव पोलीस स्टेशन म्हणतात की हा ही आमची हद्द आहे. सेम असाच प्रकार मागच्या वेळेसला इथं मोठा देवी मंदिर आहे, या सगळ्या भाव भाविकांची प्रचंड मोठी श्रद्धा त्या मंदिरावरती आहे. त्या मंदिरावरती दरोडा पडला होता. अशा परिस्थितीमध्ये नारायणगावचे ए पी I ताटे साहेब आले होते, पवार साहेब आले होते, परशुराम कांबळे साहेब आले होते आणि डीवायएसपी नाव इथं बोलून घेतलं होतं. त्यावेळेसला सेम असाच प्रॉब्लेम झाला होता की ते तिन्ही पोलीस स्टेशन म्हणले की आमची हद्दच नाही आहे. मग ही तुमची ना जुन्नरची हद्द, ना ओतूरची हद्द, ना नारायणगावची हद्द, मग आम्ही कोणत्या हद्दीत आहे? अफगाणिस्तानच्या हद्द अफगाणिस्तानाच्या हद्दीत आहे का? असा प्रश्न या सगळ्या व्यापाऱ्यांना पडलेला आहे. मग आमची जर कोण दखलच जर घेत नाही तर आम्ही काय करायचं अशा परिस्थितीमध्ये? त्यावेळेसला त्यावेळेचे तत्कालीन जे डीवायएसपी होते मंदार जावळे साहेब, त्यांनी याच्यावरती मार्ग काढला. तर तुम्ही सगळे जर धनगवाडीच्या परिसरामध्ये जर राहत असाल तर तुमचं हे संपूर्ण गावाची काय ज्युरिडिक्शनची जी काय हद्द आहे, म्हणजे लॉ म्हणजे कायदा सुव्यवस्थेची हद्द, ती संपूर्णपणे नारायणगाव पाहिल, बरोबर ना? असं ठरलं होतं ना? हा, असं ठरलं होतं की बाबा डीवायएसपी म्हणाले की तुमची सगळी नारायणगावची जोखीम म्हणजे तुमची जे काही चोरी दरोडे किंवा जे काही कायदा सुव्यवस्थेची काही जोखीम असेल ती ओतूर पण घेणार नाही, जुन्नर पण घेणार नाही, ती फक्त नारायणगाव तुमची घेईल. आता पण तोच प्रश्न आलाय. त्या आमचा बिचारा गोविंद गावडे कृषी सेवा केंद्र चालवतोय, बिचारा तरुण उद्यो उद्योजक आहे तो, आमचा सूरज पवार म्हणून आहे, त्यांनी महा सेवा केंद्र चालू केले, ते लोकांना सेवा पुरवण्याचं काम करतोय. त्याचा बिचारा लॅपटॉप चोरीला गेलाय, जवळपास दहा दहा पंधरा दिवसाची त्याची मेळताना चोरीला गेले, सात आठ हजार रुपये चोरीला गेलेत. अशा परिस्थितीमध्ये तोरा तरुणांना एकतर एक रोजगार नाहीत, अशा पद्धतीने चोऱ्या होतात आणि पोलिसांनी अशा पद्धतीने फुटबॉल करणं चुकीचं आहे साहेब, लक्षात घ्या. एकतर नवीन वर्ष सुरू झाले दोन हजार चोवीसमध्ये सगळ्यांनी जल्लोषात मार्ग काढा, निघाला पाहिजे ना मार्ग याच्यावरती.
आपण मार्ग काढू, शंभर टक्के मार्ग निघेल.
धन्यवाद.
तुमचं काय नाव आहे?
गोविंद गावडे. माझे माझे कॅश होती दोन तीन हजार रुपये कॅश गेलेली आणि मागून बारीचं नुकसान केलेलं आहे.
तुमचं काय काय चोरी गेलंय?
म्हणजे आत्ता दोन हजार बारापासून ही सातवी आठवी वेळ आहे शटरचं नुकसान करायचं.
मग आतापर्यंत गुन्हे दाखल कुठल्या पोलीस स्टेशनला झाले?
एका पण गुन्हे पोलीस स्टेशन घेतलं नाही त्यांनी.
पण आज दाखल करायचं आहे ना?
हो, आज दाखल करा. आज जर गुन्हा नाही केला तर मी स्वतः रोडवर बसणार आणि जोपर्यंत माझा मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी रस्ता बसणार.
तुम्हाला शंभर टक्के न्याय मिळेल. इथे शेलार साहेबाला काही काळजी करू नका. ठीक आहे, thank you. हां, तुम्हाला काय सांगायचं आहे?
सूरज पवार, माई सेवा केंद्र चालवतो. एक आठ हजार आणि लॅपटॉप चोरीला गेला आज रात्री संध्याकाळी पावणे तीनच्या दरम्यान घटना घडली.
कधी? तुम्हाला कधी कळलं?
सकाळी ज्यावेळेस शटर खोलायला आलो आम्ही त्यावेळेस शटर खोललं तर आतमध्ये सगळं अस्ताव्यस्त पडलेलं होतं.
इथं काय कॅमेरे वगैरे असतात?
हा, शेजारी कॅमेरा आहे, कॅमेऱ्यात दिसतोय चोर चोरी केलेला, त्याच्यात
साहेब फुटेज आहे त्याच्यामध्ये, फुटेज आहे.
फुटेज आहे.
फुटेज आहे सगळं. हां, एकच आहे, एकच चोर.
किती चोर होते? तुमची आता मागणी काय?
आमची काही मागणी नाही. आता तिन्ही जर नकार देतात ते तर आज याच्यावर मार्ग पण निघाला पाहिजे. आज आमच्या वेळी जी आलेली उद्या ती दुसऱ्यावर पण येणारच आहे भविष्यात. याच्यावर काहीतरी मार्ग आज निघून काहीतरी आमची कंप्लेंट घेतली पाहिजे, त्याच्यावर काहीतरी झालं.
शंभर टक्के
आणि जर नाही झालं तर भविष्यात जसं बोलले त्याप्रमाणे आम्ही दोघं, बाकीचे आम्हाला व्यापारी सगळे, आमचा व्यापार जे आहे व्यापारी मंडळ, ते आम्ही सगळं आजच या याच्यावर रस्त्यावर उतरून जोपर्यंत आमची मागणी होत नाही किंवा आमची कंप्लेंट दाखल घेतली घेतली जात नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर बसू. आमची एवढंच बस, बाकी काय नाही.
शंभर टक्के मार्ग निघेल.
जावळे साहेब असताना.
नमस्कार वाणी साहेब. खरं तर कारखाना फाटा हा गेले कित्येक वर्षे सर्व जे पोलीस स्टेशनची हद्द ही इथून मागं सगळेजण नारायणगावला दाखल करत होते. त्याच्या आधी मोठ्या दिवशी चोरी झाली, गणेश पारवांच्या दुकानात चोरी झाली. त्यावेळेस आम्ही त्यावेळेसचे डी वाय एस पी साहेब आदरणीय मंत्राचे जावळे साहेब होते, नारायणगाव पोलीस स्टेशनचे ताटे साहेब होते, जुन्नरचे विकास पवार जाधव साहेब होते आणि ओतूर डिपार्टमेंट होतं.
ताटे साहेब जाधव जाधव विकास जाधव
त्यावेळेस सर्वजण आम्ही थांबलो. सरपंच महेश शेळके होते, मी होतो, आपले कैलासनगरचे पोलीस पाटील होते. सर्वांनी आम्ही सगळे गावचे नकाशे आणले, नकाशे दाखवले. त्यावेळेस असं ठरलं की बाबा इथून पुढं या लोकांना त्रास न देण्यापेक्षा हा संपूर्ण कारखाना फाटा आपण नारायणगावला जॉईन करू. त्यावेळेसचे डी वाय एस पी साहेबांनी त्यांना सांगितलं होतं आणि सरपंचालाही सांगितलं होतं तुम्ही एक पाठपुरावा करा, एक लेटर द्या, मागणी तुमची नारायणगावला करा. खरं तर आता मागं एक मोटरसायकल गेली, मोठ्या दिवशी चोरी झाली. आत्तापर्यंत एकदाही कंप्लेंट जुन्नरने घेतली नाही, नारायणगावने घेतली नाही आणि ओतूरने घेतली नाही. त्याच्यामुळे संभ्रम अवस्थेमध्ये आहेत. आणि असे बऱ्याच वेळा ते काय होते, चोरांना पावतंय. चोरांना माहिती आहे का इथं चोरी केल्यावर कंप्लेंट घेत नाही, त्याच्यामुळे वारंवार चोऱ्या होत असतात. तर सर्व व्यापाऱ्यांच्या वतीनं आमची मागणी की हद्द ठरवा, नारायणगावला द्या, किंवा मला तर आमचं तर म्हणणं, सगळ्यांचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही नारायणगावलाच आहे, आम्हाला नारायणगावला ते हद्द द्या, अशी विनंती आहे.
पण त्यांचा फुटबॉल केला तिन्ही पोलीस स्टेशननी.
त्यावेळेस ते घेतले नाही कंप्लेंट, वैतागून त्याने.
असं काय आहे, प्रचंड प्रमाणात बेरोजगारी आहे. अशा पद्धती जर चोऱ्या होत असतील तर कुठेतरी प्रशासन त्याच्यावरती अंकुश ठेवला पाहिजे. सगळे मग आता पेट्रोलिंगच्या वगैरे गाड्या येतात, त्याच्याबद्दल दुमत नाही, पण अशा पद्धतीने जर टोलोटोली केली तर ते कितपत योग्य आहे?
फोन लावा, शंभर टक्के मार्ग निघेल.
छोटे मोठे व्यवसाय ऐका ना, आमच्या प्रत्येकाचा व्यवसाय आज गोविंद गावडे झाला, सूरज पवारचा
प्रत्येक प्रत्येका दुकानात चोरी झालेली,
याची तर आठवी वेळ आहे, आठवी आठवी वेळ आठवी
व्यवसाय आला. हा, आणि जर याच्याबाबत निर्णय झाला ना तर आम्ही सगळे दुकानदार दुकानं बंद ठेवून पूर्ण रस्ता ब्लॉक करणार आहे, रस्ता रोकोच करणार आहे.
प्रत्येकाच्या दुकानात चोरी झालेली.
आणि मग त्या टायमाला कोणतं पोलीस स्टेशन आम्हाला पकडायला येतं किंवा अटक करायला येतंय तेव्हा आम्ही बघू.
आपण बघू कोणत्या पोलीस. हा काही नाही, इथं आमच्या कारखान्यामध्ये चोरी झालेली आहे आणि एक महाई सेवा केंद्राचं दुकान फोडलं आहे, सूरज पवार म्हणून आहे आणि गोविंद गावडे म्हणून त्यांचं शेतकरी शिवनेरी कृषी सेवा केंद्र म्हणून आहे. तर दोन पहाटे
झालं काय? मग ते पोलीस स्टेशनवर तक्रार घेत नाही का?
हो तिन्ही दादा काय आले नेमकी इथं तीन पोलीस स्टेशनची हद्द आहे, पण तिन्ही पोलीस स्टेशनने हात वर केलेत. नारायणगावने हा
अरे मग डीवायएसपी बोल ना.
आता ते सगळे येऊन गेले तर कोणच म्हणा आमच्या हद्द नाही आहे.
मग डीवायएसपी बरोबर बोलून घे.
नाही नाही ते
दोन हजार बारा बारा पंचनामा नाही
हे पहा, आपल्याला मार्ग काढायचा आहे, शांततेने घ्या.
साहेब जय महाराष्ट्र. मी महेश शेळके बोलतोय, सरपंच धनगरवाडी.
काय काय?
महेश शेळके बोलतोय, सरपंच धनगरवाडी.
हा बोला बोला.
सर माझ्या हद्दीमध्ये ना रात्री चोरी झाली आहे.
बर
त्याच्यामध्ये शिवनेरी कृषी सेवा केंद्र म्हणून आहे गोविंद गावडेंचं, तर ते खतावशे दुकान फोडलंय आणि त्याच्या शेजारीच महाई सेवा केंद्र आहे.
हा
त्या महाई सेवा केंद्र सूरज पवार म्हणून त्याचा मालक आहे, तर त्याचा लॅपटॉप आणि त्याची कॅश गेली दहा एक हजार रुपये आणि कृषी सेवा केंद्रातून जवळपास दहा एक हजाराची कॅश गेली आहे.
बर हा.
तर झाले काय, आम्ही तिन्ही पण
मला एक तुम्ही कृषी सेवा हे पत्र्याचं शेड आहे का?
नाही नाही, ब- ब- वीट बांधकाम आहे, बांधकाम आहे.
बांधकाम आहे. मग तिथं काही कॅमेरे वगैरे काही लावले आहेत का आपण?
हो, कॅमेरा आहेत, कॅमेरा आहेत साहेब. कॅमेरेमध्ये पण दिसतात ते चोर, चोरी करताना चोर दिसतात पण.
कॅमेरे दिसत आहेत. आणि सिक्युरिटी वगैरे काय अजून ठेवलेलं आहे का?
सिक्युरिटी नाही, सिक्युरिटी वगैरे नाही, रस्त्याच्याच कडेला आहे.
एवढा लाखाचा माल आहे तुमचा, हा, त्याच्यात सिक्युरिटी एखादा वॉचमन ठेवायला पाहिजे ना.
हो हो,
जसं एखाद्या छोट्याशा कुलपावरती आणि कॅमेऱ्यावर ठेवणं योग्य नाहीये हे.
बरं. अहो साहेब, दुकानातूनच ते दहा पंधराचं उत हजाराचं उत्पन्न मिळतंय आणि सिक्युरिटी ठीक आहे, हरकत नाही साहेब.
तुला काय प्रकार आहे तो सांगा.
विषय आता मुद्दा आमचा असा आहे की आम्ही नारायणगाव पोलीस स्टेशनला पण कळवलं, जुन्नर पोलीस.
नाही ते बोलणं झालं माझं, ते त्याच्या नोटिफिकेशन बघायला सांगितलंय नारायणगाव एपीआय ला.
हां, बर बर,
मग तुमचं आता कुठल्या पोलीस स्टेशनला या अगोदर येत होतं?
नारायणगावची तर गाडी आली.
नारायणगाव नारायणगाव.
नारायणगावला येतं. मग नारायणगाववाले तर म्हणतात की आमची हद्द नाही आहे ती.
हो. नाही साहेब, यापूर्वी आम आता मी स्वतः सरपंच म्हणून इथं काम करतोय.
ग्रामपंचायत
हे जे आमचं गाव आहे धनगरवाडी, मी आता जिथं उभा आहे ना, जिथं चोरी झाली तो वार्ड क्रमांक तीन आहे, तो धनगरवाडीचाच भाग आहे.
हा हा
आता ठीक आहे, महसुलामध्ये काही जसे अं, महसूलचे मंडळ तुटले असतील ते आम्हाला माहीत नाही, परंतु हे गाव जे आहे ते धनगरवाडी. अं,
महसूलच्या याच्यावरती नसतं.
हां,
पोलीस स्टेशनची ज्यावेळेस निर्मिती होते तर पोलीस स्टेशनच्या निर्मितीमध्ये संपूर्ण सीमांचा उल्लेख केलेला असतो, दिशा सीमा उल्लेख केलेला असतो.
बर बर,
या बाबतीमध्ये तुमचे महादेव शेलार साहेब आहेत,
हा ते आता आहे तिथे स्पॉटवर येते.
हा, तर त्यांना मी सांगितलेलं आहे नोटिफिकेशन बघा.
बर
नोटिफिकेशन कोणाच्या काय त्रुटीला मी कधी अर्थ देत नाही.
बर बर, हां,
हा, मला महसूलची काही संबंध नाही माझा, महसूलचा काही संबंध नसतो पोलीस खात्यामध्ये.
बर, हो हो हो.
गावाची ओढा असेल, असेल, चौक असेल, अशी ती सीमा ठरवली जाते.
ह्याला हे पंचनामे कसे होतील?
दोन हजार बारा पासून चाललंय,
मग साहेब आता याच्यापूर्वी ना अ, साहेब एक एकच मिनिट मी तुम्हाला थांबवतो. याच्यापूर्वी ज्या गोविंद गावडे यांच्या दुकानामध्ये चोरी आली, हा जवळपास सहा पाचवा ते सहावा प्रकार आहे.
हा
त्याच्या शेजारीच मोठा देवी मंदिर आहे, त्या मंदिराचाही सुद्धा दरोडा पडला होता. आणि चार पाच पाच चार पाच महिन्यापूर्वी टू व्हीलर गेली होती, टू व्हीलर चोरी गेली त्यावेळेस पण तसंच ती लोकं म्हटली होती.
हा
मग आता याचा पंचनामा करणार कोण? नारायणगाव करणार की ओतूर करणार की जुन्नर करणार?
नाही, पण ठीक आहे ना, तुम्ही जर सांगत असतील की या अगोदरचे जुने गुन्हे असे असे दाखल झालेले आहेत,
पण करणारच नाही.
हां, हम्म.
हा, तर तसं मग नारायणगावला दाखल झाले असेल तर नारायणगावला करायला सांगा, तक्रार तिथं द्या.
येस येस सर, आमची तीच अपेक्षा आमची अ, सगळ्यांची. आता जवळपास शे दोनशे लोक ग्रामस्थ पण जमलेले आहेत. अ, तुमचा फोन लाऊडस्पीकर
लोकांना काही कामं धंदे नाहीत ना. सिक्युरिटी सब्जेक्ट ग्राम सुरक्षा दलाला फिरायला या सांगितलं तर कोणी येत नाही.
नाही नाही, आहे ना सर, आमचे आता आमचे दोन्ही पोलीस पाटील आहेत.
ऐका ऐका सरपंच साहेब,
दोन वाजता फेरी झाली होती.
हां,
आम्हाला सगळं माहिती, मी बत्तीस वर्ष नोकरी केलेली आहे.
बरं,
कसं असतं माहिती का, तक्रार घेतली की तुमचं काम झालं, तुम्हाला वाटतं वस्तू मिळणार आपली कधी न कधी.
हां, बरोबर, हां हां हां
आमचं असं म्हणणं आहे म्हणणं आहे की तक्रार होण्याच्या अगोदर प्रिव्हेंट केलं पाहिजे, प्रतिबंधात्मक उपाय केले पाहिजे.
हां. साहेब
म्हणजे तिथं काय काय आहे प्रोव्हिजन, पेट्रोलिंग ठेवली पाहिजे. आता एवढं मोठे गावं आहेत, एवढे छोटे पोलीस स्टेशन आहेत, स्टाफ कमी आहे. एखादी गाडी आमची फिरून गेली तर परत त्या ठिकाणी यायला.
ग्राम सुरक्षा दल पण आहे, पोलीस पाटील पण आमच्या गस्त घालतात. आणि आता इथली जे नारायणगावचं जे पोलीस स्टेशन आहे ते पण आता दोन वाजता पेट्रोलिंग करून जातं. आमच्या काही तरुणही काय मदतीला असतात.
ठीक आहे, तक्रार देऊन टाका नारायणगावला.
कॅमेरे कॅमेरे बसवलेले, चौदा कॅमेरे पण बसवलेले आहेत.
ऐका, नारायणगाववाल्यांना तक्रार, ऐका, नारायणगाववाल्याला तक्रार देऊन टाका आणि नंतर मग मी ठरवतो ती कोणाजवळ तपासायला द्यायचं.
हां,
देऊन टाका ते.
okay sir, thank thank you sir, thank you thank you.
हं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.